नमस्कार मित्रांनो, मी नयन स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ आहे आपलं वरिष्ठ वेतन श्रेणी व निवड वेतन श्रेणी याबाबत जे प्रशिक्षण असतं त्या प्रशिक्षणासाठी नावनोंदणी कशी करायची, आपलं रजिस्ट्रेशन कसं करायचं त्याबद्दलचा आजचा हा व्हिडिओ. 11 एप्रिल रोजी महाराष्ट्र शासनाकडून आपल्याला एक पत्र मिळालं होतं, ज्यामध्ये सांगितलं होतं की आपण ज्या शिक्षकांची 30 एप्रिल 25पर्यंत 12 वर्ष किंवा 24 वर्ष पूर्ण होत आहेत अशा शिक्षकांना हे प्रशिक्षण देणं गरजेचं आहे, ज्यापासून त्यांची वेतनवाढ होणार आहे. तर या वेतनवाढीसाठी जे काय नावनोंदणी करायची आहे, या प्रशिक्षणासाठी जी काय नावनोंदणी करायची आहे ती नावनोंदणी करण्यासाठी आपल्याला www.maa.ac.in या संकेतस्थळावरील प्रशिक्षणे यातून आपल्याला ते करायचं आहे. आणि ते करण्यापूर्वी काही शालार्थ किंवा सेवार्थ आणि जे काय BMC प्रणालीत असतील मुंबईच्या महानगरपालिकेच्या शाळांसाठीचं, त्यांच्यासाठी एक वेगळं आहे BMC. या तीन प्रणालींवरच्या शिक्षकांनी स्वतःची ही सगळी माहिती आपली शालार्थ सेवार्थमध्ये अपडेट करणं गरजेचं होतं, ज्यामध्ये स्वतःचं नाव देवनागरी लिपी अर्थात मराठीमध्ये सुद्धा लिहिणं गरजेचं होतं, लिंग, जन्मदिनांक, पदनाम, UDISE number, जिल्हा, तालुका, व्यवस्थापन प्रकार, नियुक्ती दिनांक, शाळेचे नाव, मुख्याध्यापकाचे नाव, मुख्याध्यापकाचा मोबाईल क्रमांक आणि जो पात्र शिक्षक आहे त्याची व्यावसायिक अर्हता, अर्थात सेवा कालावधीत जर व्यावसायिक अर्हता वाढवली असेल तर तीसुद्धा अपडेट करणं गरजेचं होतं. शैक्षणिक अर्हतासुद्धा जर त्याची वाढलेली असेल तर तीसुद्धा त्या शालार्थ पोर्टलवर अपडेट करणं गरजेचं आहे. तसंच त्याचा मोबाईल क्रमांक आणि ईमेल ID या सगळ्या गोष्टी आवश्यक आहेत. देवनागरी लिपीमधलं नाव आणि ईमेल ID हे बऱ्याच जणांचे नाही आहेत, तर आधी आपण हे बघूयात की हे सगळं अपडेट कुठं बघायचं आहे शालार्थमध्ये. चला शालार्थच्या साईटवर आपण आता व्हिजिट करूयात. तर shalarth.maharashtra.gov.in हे आपली शालार्थची साईट आपण लावलेली आहे. युजरनेममध्ये शाळेचा शालार्थ ID आपल्याला वापरायचा आहे. शाळेचा शालार्थ ID, त्याचा पासवर्ड वापरून कॅप्चा कोड एंटर करूयात.
आणि लॉग इन करूयात. पुन्हा एकदा सांगतोय, आपल्याला शाळेचा लॉग इन ID वापरायचा आहे, त्या शिक्षकाचा वैयक्तिक शालार्थ ID नाही. सबमिट करूयात. शाळेच्या हेडमास्टरचं नाव आणि शाळेचं नाव आपल्याला इथं पाहायला मिळतं आणि पासवर्ड एक्सपायर झाला आहे तो बदला म्हणून मेसेज असतो, पण आपण इथे होमवर क्लिक करून त्याच पासवर्डवर आपलं काम चालू ठेवू शकतो. होमवर क्लिक केल्यानंतर वर्कलिस्ट, पेरोल आणि पेरोलमधून चेंज डिटेल्स यावर क्लिक करायचे आहे. इथे त्या व्यक्तींचे नावं, त्यांची जन्मतारीख, शालार्थ ID हे सगळं आपल्याला पाहायला मिळतं. ज्या पण व्यक्तीचं आपल्याला अपडेट करायचं आहे त्याच्या नावावर एक क्लिक करूयात. तर इथे नाव ते देवनागरी लिपीमध्ये अर्थात मराठीमध्ये टाईप असणं आवश्यक आहे. यासाठी तुम्ही ISM किंवा इतर ज्या पद्धतीने तुम्ही मराठी टायपिंग करता युनिकोडमध्ये ती टायपिंग असणं गरजेचं आहे. तर इथे ते नाव टाईप करायचं आहे, त्याची जन्मतारीख तर लॉक असतेच आणि ईमेल ॲड्रेससुद्धा आपल्याला इथं त्याचा ॲड करायचा आहे, मोबाईल नंबर ॲड करायचा आहे. त्यानंतर दुसऱ्या पेजवरून इन्स्टिट्यूट डिटेल्सवरून आपल्याला विथ इफेक्ट फ्रॉम डेट इथे डेट टाकायची आहे आजची. अथॉरिटी लेटर नंबर, तुमचं जे काय जावक क्रमांक असेल तो नंबर टाकू शकता. लेटर डेट आजची डेट टाकून सेव्ह अँड फॉरवर्डवर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर आपली ही या व्यक्तीची माहिती पुढच्या DDO 2कडे जाईल, जे पे युनिट किंवा जिल्हा परिषद यांच्याकडे ती माहिती जाईल आणि त्यांच्याकडून अप्रुव्हल मिळाल्यानंतर आपल्याला इथे ते मिळेल. तर अशा पद्धतीने शालार्थवरून आपण माहिती कशी अपडेट करायची ते बघितलं. शालार्थ माहिती अपडेट केल्यावर आता आपण पाहूयात प्रत्यक्ष माहिती कशी भरावी ते. तर सर्वप्रथम आपलं ब्राउझर ओपन करूयात. ॲड्रेस बारवर maa.ac.in ही साईट लावूयात. यातील प्रशिक्षणेमधून वरिष्ठ व निवड श्रेणी प्रशिक्षण यावर क्लिक करूयात. ही सगळी माहिती पुस्तिका आपल्याला इथे पाहायला मिळत आहे. हा आपला GR सगळा इथे पाहायला मिळत आहे आणि त्याखाली काही शासन निर्णयांची माहिती आहे. ऑनलाईन नोंदणी कशी करायची तिची माहिती पुस्तिका, त्याचा ऑनलाईन व्हिडिओ गव्हर्नमेंटकडून दिलेला तो इथे पाहायला मिळतो. आणि प्रशिक्षणार्थींनी नोंदणी करण्यासाठी इथे क्लिक करावी म्हणून एक बटन आहे, या बटनावर आपण क्लिक करूयात.
12 वर्ष, 24 वर्ष ज्यांच्याकडं शालार्थ ID किंवा सेवार्थ किंवा BMC ID आहे त्यांच्यासाठी हे आहे. जर का त्यांच्याकडे ते नसेल तर तुम्ही खालच्या याच्यावरून सुद्धा करू शकता. आपण बघूयात वरिष्ठ वेतन श्रेणी नोंदणी, त्यासाठी इथे क्लिक करूयात. कोणती पद्धत आहे आपली, शालार्थ ID आहे का BMCचा आहे का सेवार्थ ID आहे, हे तीन पाहूयात. त्यातला आपण शालार्थ निवडतोय. त्या संबंधित पात्र शिक्षकाचा शालार्थ ID आपल्याला इथे एंटर करायचा आहे. हा शालार्थ ID enter केल्यानंतर प्रविष्ट करावर क्लिक करा. त्यांचा ईमेल ॲड्रेस आणि मोबाईल नंबरवर OTP पाठवायचा आहे, तर आपण सेंड OTPवर क्लिक करूयात. हा ईमेल ॲड्रेस आणि मोबाईल नंबर आपण शालार्थवर अपडेट केलेला आहे. Send OTP, OTP sent. तर दोन्ही OTP verified successfully झाल्यानंतर पुढे या बटनावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्याला त्याची सर्व माहिती पाहायला मिळते. सर्व माहिती बरोबर असल्याची खात्री झाल्यानंतर स्क्रीन थोडी खाली फिरवून घेऊयात. यामध्ये शाळेचे नाव देवनागरी लिपीत लिहायला सांगितलं आहे, तर देवनागरी लिपीत शाळेचं नाव लिहा. साहित्य कोणत्या भाषेत हवे आहे ती भाषा निवडा आणि आपला गट निवडून वरील माहिती तपासली असून मान्य आहे याच्या या चेकबॉक्सवर क्लिक करा. प्रशिक्षण शुल्क 2000 आणि इतर सेवा शुल्कसुद्धा आपल्याला लागेल, त्यासाठी पे अँड सेव्हवर क्लिक करायचं आहे. यातून आपण पेमेंट करायचं आहे. ज्या पद्धतीने तुम्हाला पेमेंट करायचं असेल ती पद्धत निवडून आपली पेमेंट पूर्ण करायचं आहे. इथे मी कार्ड नंबर माझा एंटर करतो. पेवर क्लिक केलं, कंटिन्यू. सर्व पेमेंट पूर्ण झाल्यानंतर अशी आपल्याला पावती मिळती. ही पावती आपल्याला सांभाळून ठेवायची आहे. हिला डाउनलोड PDF यावर क्लिक करून ही पावती आपण डाउनलोड करू शकतो. तर हा होता आपला व्हिडिओ शालार्थ, सेवार्थ आणि BMCच्या शिक्षकांनी कशा पद्धतीने आपला वरिष्ठ वेतन श्रेणी किंवा निवड श्रेणीचं नोंदणी करायची आहे त्याबद्दलचा. भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.